गाईज,
वाटत जात जा ना.
हे आपल्या कवडगावचे सुनील दादा चौरे.
आमचं ट्रॅक्टर आले.
ट्रॅक्टर लवर आहेत ते, तर यांच्यासाठी होते गाणं.
परोग माझी परोग हो दे.
प्लीज, ये अच्छा नहीं, ये अच्छा.
लय गोडच निघत आहे.
ओ भाई, ये क्या है?
राजा, व्हिडिओ येते, व्हिडिओ सुरू ना करू.
जय परिचय काय तुमचा? या वर्षी कसा गेला कारखान्याचा सीझन? हा, नंबर एक.
उधळीन जीव तुझ्या पायी रमानसा.
तो उठ, गाण्याचं नाव सांग बरं.
हा?
गाणं कोणतं आवडतं तुला?
मला होय? हा, बाई पिचली माझी पांगडी.
बाई गं पिचली माझी बांगडी, बांगडी बांगडी, बाई गं पिचली माझी बांगडी.
वैसे तो मन मेरा पहले भी रात.
ये क्या है?